चला तर मित्रांनो, पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. स्वामींच्या चरणी जाऊन नतमस्तक होऊया आणि आपल्या ज्या चुका मुका आहेत, भूल आहेत त्यांची माफी मागूया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया पुढच्या वाटचालीसाठी. अनिकेत दादा रेडी?
चलो
चलो let's go. Shri Swami Samarth मित्रांनो, चला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. त्यांना लाईट चालू असते संध्याकाळी.
वृक्ष सुंदर असं दर्शन, थोडी गर्दी नाही आहे, अप्रतिम असं दर्शन आहे. बघू शकता आतमध्ये सर्व लोक बसलेले आहेत.
पाहू चला स्वामी चरण.
देवळाची साफसफाईचं कार्य चालू आहे. वटवृक्ष
प्रातःकाळी दर्शन घेता, प्रातःकाळी दर्शन घेता, मुक्ती मिळेल सायुज्यता, मुक्ती मिळेल सायुज्यता, तेणे चुकेल जन्म व्यथा, तेणे चुकेल जन्म व्यथा, भावे दर्शन घेताची. उठा उठा सकळ जन, पाहू चला स्वामी चरण, तुटोनी जाईल भवबंधन, भावे चरण पाहताची, भावे चरण पाहताची.
वाघाचे
उठा उठा सकळ जन, पाहू चला स्वामी चरण.
रुद्राक्षापासून साकारलेली सुंदर अशी चित्रकला श्री स्वामी समर्थांची बघू शकता. पूर्ण रुद्राक्ष आहे, अशी सुंदर अशी चित्रकला साकारली.
देवाच्या थेट बाजूला रुद्राक्षाचं असं सुंदर अशी साकारलेली चित्रकला. त्याच्यानंतर आपण इथे स्वामींचे वस्त्र वगैरे ज्या ठिकाणी ठेवले त्या ठिकाणी जाणार आहोत. स्वामींची गादी, वस्त्र, पादुका,
त्यांचं ते चिलीम फुकायचं
चिलीम फुकायचं ते स्वामींचं, त्यांचे वस्त्र.
वस्त्र.
चला पुढे चला, चला पुढे चला. स्वामी भक्तांना विनम्र सूचना, गाभारा थांबा, दर्शन घेऊन लवकर पुढे चला. दर्शनात जात असताना आपली हातजोडी आपल्यासोबतच असते. ज्या स्वामी भक्तांनी यथाशक्ती देणगी द्यायची असते त्या स्वामी भक्तांनी श्री समोरील बाजू व देवस्थान कार्यालयात संपर्क साधावा.
हा पण पडून घ्या.
ज्या स्वामी भक्तांना यथाशक्ती देणगी द्यायची असते त्या स्वामी भक्तांनी श्री समोरील बाजू व देवस्थान कार्यालयात संपर्क साधावा. दक्षिणा पैसे दक्षिणा पेटीतच टाका.
सुंदर असं मित्रांनो दर्शन झालंय. गर्दी थोडी पण नव्हती, म्हणजे नॉर्मली गर्दी होती, एवढं लाईन वगैरे काय नव्हती. अप्रतिम असं दर्शन झालंय. शेवटी स्वामींनी बोलवलं म्हणजे अप्रतिम दर्शन होणारच. तर अनिकेत दादा, कसं वाटलं दर्शन करून?
एकदम भारी.
मस्त दर्शन झालं एकदम.
प्रवासच एकदम भारी झालाय.
प्रवास पण एकदम भारी झाला. प्रवासात सुरुवातीला थोडासा त्रास झाला, तुम्ही बघितलंच असाल, पण आत्ताचा जो पुढचा प्रवास आहे तो एकदम सुखदायी आणि शांतदायी झाला. मस्त असा प्रवास झाला अप्रतिम. सकाळी पोचल्यावरती मस्त फ्रेश होऊन आपण दर्शनाला आलो. दर्शनाला लाईन वगैरे असेल असं वाटलं, पण दर्शनाचं एकदम अप्रतिम असं दर्शन झालं. मस्त वाटलं एकदम दर्शन करून. तर आता मित्रांनो पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आपण आता लोकल रिक्षा केली आहे. 200 रुपयामध्ये आपल्याला 4 ठिकाणं फिरवणार आहेत ते. बालप्पा, चोळप्पा, हे समाधी मठ आहे ते स्वामींचा, खंडोबा मंदिर. चप्पल काढून इथे सुंदर असं ठिकाण, वटवृक्ष.
मध्ये पावलं उमटलेलं आहे.
स्वामींची पावलं या ठिकाणी जे पांढरे दिसत आहे, हे बघा, हे जे पांढरी लादी आहे तिथे तुम्ही आल्यावरती पाय देऊ नये. हे स्वामींची पावलं आहेत त्या ठिकाणी.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली.
आणि
आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तर उजव्या साईडने बाहेर निघाल्यावरती गोशाळा आहे इथे. गोशाळा.
त्यांना गोशाळा आहे.
स्वामी समर्था सद्गुरु समर्था, स्वामी समर्था सद्गुरु समर्था, आळवितो मी, आळवितो मी दिनांच्या नाथा.
पहिलं ठिकाण आपलं पूर्ण झालं, तर दुसऱ्या ठिकाणी चाललो आपण.
हे कोठे अर्पण करा महाराजांच्या समाधीला नारळ परत येत नाही अर्पण.
मागील ठिकाण आपलं होतं बाळप्पा, हे आहे चोळप्पा मठ, समाधी मठ आणि समाधी मठ.
आणि समाधी मठ.
स्वामी समर्थांची समाधी मठ आहे हा. चोळप्पांचं हे घर आहे. काम चालू आहे त्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेतोय. स्वामींचं औषध
स्वामी समर्था जय जय स्वामी समर्था, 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 जय जय स्वामी समर्था.
मित्रांनो, मागील ज्या ठिकाणी आपण गेलो होतो त्या ठिकाणी मुख्य स्वामींची समाधी आहे आणि स्वामींचे वंशज तिथेच बाजूलाच राहतात. ते आता आत्ता जस्ट हे झाले आहेत. तर आपण तिथे गेलो होतो, काम चालू होतं, त्यामुळे आपल्याला तिथे एंट्री नाही केली. मित्रांनो, आपण बाहेरून दाखवलं तुम्हाला कसं काय आहे. मित्रांनो, पुढच्या आपण आता दुसऱ्या मंदिरामध्ये जातोय, तिसऱ्या मंदिरामध्ये जातोय. तर आता दाखवतो कशा प्रकारे खंडोबा मंदिर स्वामींच्या मठाच्या आहे, म्हणजे या अक्कलकोटाच्या जवळच. हे आपलं चौथं आणि शेवटचं ठिकाण मित्रांनो.
श्री स्वामी.
सुंदर असा भव्य दिव्य मोठा मठ आहे हा.
त्याच्या खासियत काय म्हणजे दरवाजा एकदम छोटा आहे, तुला वाकूनच जायचं आहे दरवाजातून जाताना.
मठाची या मठाची खासियत अशी आहे मित्रांनो की उंची छोटी ठेवलेली आहे मठाची.
त्याची उंची छोटी ठेवलेली आहे, समोरून तुला दिसत नाही. समोरून दर्शन होणार.
स्वामींचं तुम्हाला मूर्तीचे दर्शन होणार नाही, तुम्हाला स्वामींसमोर वाकायचेच आहे. बघा, सुंदर असं. तर मित्रांनो, चार ठिकाणी आपले फिरून झालेले आहेत अक्कलकोटचे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणार आहोत तुळजापूरला देवीचं दर्शन घ्यायला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.